विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात, आता मुख्यमंत्री कोण याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे आणि सर्वसामान्यांना काय वाटतं, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं की मग एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं की मग अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत, हे जाणून घेतलं आहे आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी. आपण पाहूया.
विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. माझ्याबरोबर काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल मला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल, काय वाटतं?
आता भाजपच्या एकशे तेहतीस जागा आलेल्या आहेत, शिंदे गटाच्या चोपन्न पंचावन्न जागा आल्यात, अजितदादा गटाच्या एक्केचाळीस जागा आल्यात. त्यामुळे जवळजवळ डबलच्या पुढे भाजपच्या जागा आल्यामुळं भाजपला देवेंद्र फडणवीसांनाच पसंती देणार, का तर त्यांनी आज एवढ्या जागा खिचून आणल्या, त्याच्यामुळं त्यांचा वरच्या लेवलने सुद्धा त्यांना पाठिंबा देतील.
संख्याबळ आहे त्यांचं म्हणून भाजपचा मुख्यमंत्री होईल. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री कोण असेल, एकनाथ शिंदे, अजित पवार की देवेंद्र फडणवीस?
तसं तर भाजपचाच होणार, का तर ही लोकशाहीच्या विरोधामध्ये निकाल लागलेला आहे.
बर बर
तशी भाजपची परिस्थितीही नव्हती, एकशे तेहतीस प्लस होईल. वातावरण लोकसभेच्या वेळेला वेगळंच होतं, विधानसभेच्या वेळेला शंभर टक्के भाजपचाच होणार आणि ती करणार बी.
आपण आता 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 कौल तिकडे गेलेला आहे. बर, तुमचं काय मत आहे, कोणी मुख्यमंत्री म्हणून कोणाला?
त्यांचा.
शिंदे आहोत.
एकनाथ शिंदे. काय एकनाथ शिंदे व्हावे?
चांगलंच काम आहे, चांगलं. त्यांनी काय काम चांगलं केलेलं आहे.
एकनाथ शिंदेचं काम आहे. तुमचं काय मत आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे की अजित पवार?
महाराष्ट्रात ज्या पक्षाच्या जागा जास्त आहेत, आता भाजपच्या जागा जास्त आहेत, देवेंद्र फडणवीस लागले. देवेंद्र.
संख्याबळामुळे देवेंद्र फडणवीस. काही युवा मतदार देखील या ठिकाणी आहेत. काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा, अजित पवार, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे?
माझ्या मतानुसार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबच झाले पाहिजेत. कारण जर महाराष्ट्रामध्ये आताच्या महायुतीच्या सरकारमध्ये जर कोणी जास्त त्याग केला असेल तर तो अजितदादा पवारांनी केला आहे. पवार साहेबांना महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जाणता राजा म्हणून संबोधलं जातं आणि त्यांचा या क्षेत्रामध्ये भरपूर प्रभाव आहे. आणि तुम्ही जर विधानसभेला बघितलं असलं तर अजितदादांच्या विरोधात पवार साहेबांच्या सगळ्या जागा होत्या आणि सहानुभूतीची लाट पवार साहेबांच्या बाजूने होती. तरीसुद्धा दादाची एक्केचाळीस आमदार स्व स्वबळावर निवडून आलेले आहेत आणि दादांनाही इतका त्याग केला की त्यांच्या ह्या त्यांनी महायुतीमध्ये आल्यामुळं त्यांच्या सुविध पत्नींचा सुद्धा लोकसभेला पराभव झाला आहे. त्याच्यामुळं खरा त्याग हा अजितदादांचा आणि अजितदादाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे.
काय यांचं मत आहे अजित पवारांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवावं, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, पाटील बोलले ते बरोबर आहे. कारण अ, ह्याच्या अगोदर उपमुख्यमंत्री होतं, त्यामुळं आता मुख्यमंत्री असणं साहजिकच आहे. हां.
म्हणजे गेल्या अनेक वर्षांची, गेल्या अनेक दिवसांची प्रतीक्षा की दादांनी मुख्यमंत्री व्हावं, त्या अनुषंगाने तुम्ही बोलताय. ठीक आहे, इतरही काही या ठिकाणचे मतदार आहेत, नागरिक आहेत, काय वाटतं, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घ्यावी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे की अजित पवार?
आता तुम्ही विचारलं तर मी त्याचं उत्तर थोडंसं विश्लेषण करतो. ॲक्च्युली तिघांमध्ये पण क्वालिटी आहे मुख्यमंत्रीपदाची, पण आता जागा वाटपाच्या ह्याच्यामुळं काय झालं, अजितदादाचा स्ट्राईक रेट ऐंशी टक्के आलेला आहे, तसा ऐंशी टक्के स्ट्राईक रेट भाजपला आला, भाजपला दीडशे जागा मिळाल्या आणि एकनाथ शिंदेंनी पण अडीच वर्ष काम करून दाखवलं. जसं काय लाडकी बहीण योजना असेल किंवा असेल, एक स्वच्छ चेहरा प्रतिमा म्हणून, तर माझा कल एकनाथ शिंदेकडे जातोय, कारण ते जर आले नसते तर भाजप सरकार स्थापन करू शकलं नसतं. जरी वरून आलं तरी थोडीफार ह्या टर्मला तरी एकनाथ शिंदेना माझी
म्हणजे संख्याबळ जरी भाजपचं असलं तरी देखील याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं योगदान आहे, कारण एकनाथ शिंदे सोबत होते म्हणून हे घडलं.
बरोबर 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 बरोबर.
तुमचं काय मत आहे, अजित पवार, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस?
आता ह्यामध्ये सगळ्यांनी महायुती म्हणून एकत्रित काम केलं आहे, तर महायुतीचं आता वरचे जे सिनियर लोक आहेत ह्यांनी एकत्र बसून जेणेकरून महाराष्ट्राचा विकास व्हायला पाहिजे.
नाही, ते ठरवतील. तुम्हाला काय वाटतं नागरिक म्हणून, अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं, देवेंद्र फडणवीसांनी व्हावं की एकनाथ शिंदेनी व्हावं?
ही प्रेस ट्रायल झाल्यासारखं होईल कदाचित, की आपण काहीतरी कुठल्या मीडियाचा दबाव आणतोय का किंवा कोणाचा तरी बायस घेऊन बोलतोय का, असं होईल. ह्या बाबतीमध्ये आम्ही एक दिलाने महायुती म्हणून लढलो आणि कुठलाही उमेदवार महायुती झाला तर आम्ही त्याचाच प्रचार केला कायमस्वरूपी. आमच्या जे काही नातेवाईक असतील आमच्या संदर्भात नाही काय आम्ही करू शकतो. तर हा मतभेदाचा मुद्दा उपस्थित सामान्य कार्यकर्त्यांनी करण्यात काही नाही असं मला वाटतं.
म्हणजे जे होईल तो तुम्हाला मान्य असेल. हा, तुमचं काय मत आहे, तिन्हीपैकी कोणता चेहरा मुख्यमंत्री म्हणून अधिक पसंती द्याल?
नैसर्गिकरित्या भाजपच्या जागा सगळ्यात जास्त आलेल्या आहे, त्याच्यामुळे भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
संख्याबळ भाजपचं जास्त आहे म्हणून भाजपचा मुख्यमंत्री व्हावा. इतरही काही मतदार आहेत, काय वाटतं, एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री व्हावं, अजित पवारांनी व्हावं की देवेंद्र फडणवीसांनी व्हावं?
तसे पाहिलं तर तिन्ही उमेदवार कॅपेबल आहेत, पण नियमाने जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस जागा जास्त आहेत, त्यामुळे ते व्हायला काही हरकत नसावी.
फक्त जागा जास्त आहेत म्हणून देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री व्हावं?
नाही नाही, कॅपेबल पण आहेतच ते, पण काही अडचण नाही त्यांना. पण पण शंभर तिघातही क्षमता आहे, तिघं झाले तर काही अडचण त्याला काही अडचण नाही येणार.
त्यांच्यामध्ये क्षमता आहे म्हणून त्यांनी व्हावं. बरं, तर आपण या अनेक मतदारांच्या, अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. महायुतीमधील हे तिन्ही बलाढ्य नेते आहेत, तिन्ही बलाढ्य पक्ष आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही क्षमता आहे, अजित पवारांकडे यांच्याकडेही क्षमता आहे आणि एकनाथ शिंदे यांनीही स्वतःला सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे या तिन्हीपैकी जो चेहरा मुख्यमंत्री बनेल त्याला नागरिकांनी पसंती दिलेली आहे. Deva Rakhunde, N D T V Marathi, Indapur, Baramati.